I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. आर पी I वाहतूक आघाडी आठवले गटाच्या पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी राहुल होनकळस यांची निवड.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
दिनांक बावीस रोजी Republican Party of India Athawale गट वाहतूक आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अजितभाई शेख यांच्या हस्ते पुण्यातील तसेच परंडा तालुका येथील एक गरीब कुटुंबातील कष्टाळू मनमिळाऊ व्यक्तिमत्व, भूम परंडा वाशिम मतदारसंघामध्ये अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना काही वर्षापूर्वी आपला उदरनिर्वाह करण्यासाठी राहुल होनकळस हे पुणे कात्रज या ठिकाणी वास्तव्यास आले. पुणे या शहरामध्ये आपला मित्रपरिवार सोबत घेऊन त्यांनी या पुणे शहरामध्येही आपलं खूप मोठं वर्चस्व या ठिकाणी निर्माण केल्यामुळे आर पी I पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अजितभाई शेख यांनी राहुल होनकळस यांच्या कामाची दखल घेऊन त्यांच्यावर पश्चिम महाराष्ट्र वाहतूक आघाडीची जबाबदारी या ठिकाणी देण्यात आली. आमच्या Maharashtra Police News चोवीसच्या टीमने निवड झालेले पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष राहुल होनकळस यांच्याशी संपर्क साधला असता आमच्या प्रतिनिधीशी बोलताना, वाहतूक आघाडीची जी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे ती जबाबदारी मी माझे कार्यकर्ते घेऊन पक्ष वाढवण्यासाठी व पक्षाची बांधणी करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून जास्तीत जास्त वाहतूक आघाडीची पदाधिकारी यांची निवड करण्यात येणार असल्याचं यावेळी बोलताना सांगितलं. तसेच पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी निवड झाल्यावर बोलताना होनकळस म्हणाले की ड्रायव्हर बांधव हे एक महत्त्वाचा घटक आहेत. त्यांच्यावर अनेक जबाबदाऱ्या असतात, परंतु एखादा अपघात घडल्यास त्या अपघाताला जबाबदार ड्रायव्हरलाच धरले जाते. तसेच वाहतूक पोलीस आणि आर टी ओ यांची कारवाईचा भडगाव या प्रत्येक ड्रायव्हरच्या पाठीमागे असल्यामुळे ड्रायव्हर हा एक जबाबदार व्यक्ती असून त्याच्यावर होणारा अन्याय, या अन्यायासाठी आर टी ओ असतील, पोलीस प्रशासन असतील, यांना सुद्धा भेटून मार्ग काढणार असल्याचे यावेळी बोलताना सांगितले. मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांच्या वाहनांना कारवाईत सूट दिली जाते आणि सर्वसामान्य वाहन चालकावर, मग तो रिक्षा चालक असेल, टेम्पो चालक असेल, ट्रक चालक असेल किंवा बस चालक असेल, अशा लोकांना व चालकांना त्रास दिला जातो. अशा या घटना घडत आहेत. म्हणूनच मी वाहन चालक मालकांना न्याय मिळवून देण्यासाठी केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या Republican Party of India Athawale गट या पक्षाच्या वाहतूक आघाडी सेलमध्ये जाहीर प्रवेश केला असून ज्या वाहन चालक मालक यांना अडीअडचणी सोडवण्यासाठी आमच्याशी व आमच्या जनसंपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन आर पी I वाहतूक आघाडी आठवले गटाच्या पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी राहुल होनकळस यांनी चालक मालक यांना आवाहन केले आहे. यावेळी आर पी I वाहतूक आघाडी आठवले गटाचे प्रमुख सल्लागार मंदार जोशी, पुणे जिल्हा अध्यक्ष यादवराव हरणे, जिल्हा उपाध्यक्ष राजकुमार डांगे, सामाजिक कार्यकर्ते विकी शेठ भंडारी, सागर मोरे, किरण गायकवाड, केवळ खरात, विश्वास पाटील, सागर भुजबळ, सहदेव पाटोळे, अमोल म्हात्रे, राजू कोळी, आप्पा दळवी, सचिन दुधाने, ओमकार ठाकूर, बालाजी दुपारगुडे, अक्षय कर्डिले, संतोष कोळी, शिवा पवार, संतोष कुंभार, कांबळे आनंद, शिंदे, रोहित सपकाळ, प्रशांत सपकाळ, सुनील ठाकूर, राजकुमार देशमुख, कैलास सोनकांबळे व अविनाश कांबळे इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.